नमस्कार मैत्रिणींनो, सायन्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय एक special recipe, spicy and crispy egg vada pav. त्यासाठी आपण घेतलेलं साहित्य आहे उकडून अंडी हाफ कट करून घेतलेली आहेत, खरडा करून घेणार आहोत. त्यासाठी लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे, स्लाइस चीज घेतलेलं आहे, पाव आणि मोझरेला चीज. त्यानंतर इथे भांड्यामध्ये डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ इथे पाहू शकता. आता खरडा आपण मिक्सरमध्ये करून घेतोय, त्यात मीठ टाकलं आहे त्यामुळे तो टेस्टी होतो छान. तर इथे खरडा झाला आहे, आपला स्लाइस चीज तयार आहे. ते आपण अंड्याला आता खरडा लावून घेणार आहोत. पाहू शकता त्या बलकवर अगदी केअरफुली, तो चिकटत नाही तसा, पण मग आपण तो ठेवायचा नुसता. तुम्हाला खरडा किती किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही खरडा ठेवून घ्यायचा. नंतर थोडं मोझरेला चीज, कारण आपण स्लाइस चीज देखील वापरणार आहोत. आता मी घेतलं होतं त्याच्या अर्ध आपण ठेवणार आहोत. आणि आता हे जे स्लाइस चीज आहे याचं नुसतं त्याला कव्हर द्यायचं आहे, ते रॅप होत नाही कारण ते खूप डेलिकेट असतं. पाहू शकता लगेच तुटतं ते, त्यामुळे असंच आपण नुसतं ठेवून घ्यायचं आहे, कारण आपण त्याला बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाने कोट करणार आहोत. बेसनामध्ये तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. पाणी, माझी पारी जी असते ती एकदम प्लेन असते, फक्त मीठ आणि सोडा एवढंच घालून मी साधी पारी करून घेते. हळद वगैरे काही टाकत नाही, कारण नंतर वड्यांचा रंग बदलतो, म्हणजे काळा होतो तो थोडा, तर तसं व्हायला नको म्हणून मी तसं करते. तुम्हाला हवं असेल तुम्ही टाकू शकता. आता इथे पाहू शकता या अशा पद्धतीने आपण पीठ इतकं थिक असायला हवं, नाहीतर मग ते थिक त्या चीजवरून पीठ पुन्हा घसरतं. ते त्या चीजवर ते बसलं पाहिजे, इतकं थिक असायला पाहिजे. पाहू शकता पूर्ण. आणि ते चीजचा जो स्लॅब आहे तो नुसताच ठेवायचा आहे, तो कोट म्हणजे अगदी खूप त्याला प्रेस नाही करायचं. पाहू शकता. आणि अलगद हाताने हे असं अशा पद्धतीने सोडायचं आहे. एक एकच वडा सोडायचा, कारण तो साईडला जो दुसरा वडा आपण टाकला तर ते चिकटतात एकमेकांना आणि मग मधून चीज बाहेर येण्याची शक्यता असते. आता असा एक एक वडा टाकला तर आता तुम्ही आधी पाहिला वडा तो कसा छान सुटसुटीत झाला होता, म्हणजे कुठूनही तो फुटत नाही, त्यातून काही चीज वगैरे असं काही बाहेर येत नाही.
पाहू शकता, दुसरा देखील कोट करून आपण याच्यामध्ये सोडला आहे. इथे पाहू शकता थोडं चीज बाहेर आलं कारण आपण दोन वडे टाकले याच्यामध्ये. एक सिंगल सिंगल जर करून घेतला तर असं नाही होत. बाकीच्या अंड्यांना देखील आपण खरडा लावून घेतला आहे आणि आता आपण सर्व वडे करून घेणार आहोत. आणखी एक वडा सोडला आहे. वरती जर चीज वरती असतं त्यामुळे ते वरती चीज जे असतं ते राहिलं नाही पाहिजे, म्हणून थोडंसं पीठ देखील आपण टाकू शकता. पाहू शकता अजिबात तेलकट होत नाही ते वडे, अजिबात हाताला तेल लागत नाही, तेल राहत नाही वड्यांना. छान आपण असा वडा सर्व केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मिरच्या देखील त्याच्याबरोबर सर्व केलेल्या आहेत. तुम्हाला हवं तशा पद्धतीने तुम्ही हा वडापाव सर्व करू शकता, कट करून किंवा असाच. आपल्याला तळताना असं वाटतं त्या चीज थोडंसं वरती चीज असतं त्यामुळे आपल्याला असं वाटतं की तेलकट होतो आहे की काय, पण नाही, तेलकट होत नाही हा वडा. अतिशय सुंदर आणि टेस्टी असा वडा होतो हा. करून पहा मैत्रिणींनो आणि मला आवर्जून कळवा की कसा.